नमस्कार, cook with Sonal या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण कटाची आमटी बनवत आहोत. कटाची आमटी बनवायला खूप सोपी आहे. त्यासाठी फक्त पुरणपोळीचा घाट घालावा लागतो आणि ते थोडंसं बनवायला अवघड वाटतं. पुरणपोळीच्या संपूर्ण स्वयंपाकामध्ये कटाची आमटी जवळपास सर्वांनाच आवडते. काही जण तर फक्त आमटी खाण्यासाठीच पुरण शिजवतात आणि त्यासाठीच पुरणाच्या पोळ्या करतात. तर अशी ही कटाची आमटी मस्त अशी चवीला लागते आणि झटपटसुद्धा होते. तर चला ही कटाची आमटी बनवायची कशी ते आपण बघूयात. कटाची आमटी बनवण्यासाठी हरभऱ्याची डाळ चांगली शिजवून घ्यायची. आपण पुरण बनवण्यासाठी जी डाळ शिजवतो तर ती ही हरभऱ्याची डाळ आहे. आता ही हरभऱ्याची डाळ चांगली अशी शिजली की एका चाळणीमध्ये तिला टाकायची आणि त्याच्यातील जे पाणी असतं ते सर्व आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर एका चाळणीत मी सर्व डाळ टाकून घेते. आता याच्यावरती आपल्याला साधारण एक ते दीड ग्लास थंड पाणी टाकायचं आहे. ह्याच्यातील पूर्ण पाणी आता आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर याला इळवणी म्हणतात आणि या इळवण्याची आपण आमटी बनवतो. तर पहा, हे इळवणी आहे, संपूर्ण डाळीचं सार याच्यामध्ये असतं. आता आपण वाटण बनवून घेऊयात. तर वाटण बनवण्यासाठी खोबरं घेतलंय बारीक चिरून, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता आपण मसाला भाजून घेऊयात. तर एका लोखंडी कढईमध्ये खोबरं टाकून घ्यायचंय. मसाले भाजण्यासाठी लोखंडी भांड्याचा वापर केला म्हणजे ते पटकन भाजले जातात आणि खायलासुद्धा आमटी छान लागते. तर लोखंडी तवा किंवा कढई तुम्ही काहीही वापरू शकता. सर्वात अगोदर आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबऱ्यामध्ये फक्त अर्धा चमचा तेल टाकून याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला मीडियम गॅसवरती भाजायचं आहे, कारण खोबरं खूप पटकन भाजलं जातं. जास्त करपू न देता सर्व बाजूने सारखं असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर पहा, आता थोडंसं लालसर आणि कुठे कुठे काळं असं हे दिसत आहे. तर असं आपल्याला हे खोबरं भाजायचं आहे. खूप त्याला पांढरंसुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर आमटीला कलर चांगला येत नाही. हलकासा लालसर आणि काळा कलर आपल्याला खोबऱ्याला येऊन द्यायचा आहे. आता खोबरं काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये चिरून घेतलेला कांदासुद्धा टाकायचा आहे. कांदा आपल्याला मोठ्या गॅसवरती व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो.
तर कांदासुद्धा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. पहा, याला हलकेसे आता काळे काळे डाग पडायला लागलेले आहेत. तर कांदा आता आपला चांगला भाजलेला आहे. कांदा आता आपण वापस एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये डाळ आता आपण भाजून घेऊ. आपण जी डाळ शिजून घेतलेली आहे त्यातील अर्धी वाटी डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळीमुळे आमटी छान मिळून येते आणि घट्टसुद्धा होते. याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकूयात. थोडीशी कोरडी होईपर्यंत ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळसुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजायची आहे, कारण ती अगोदरच शिजलेली असल्यामुळे खूप लवकर करपते. तर पहा, आता ही बऱ्यापैकी कोरडी झाली आहे आणि थोडीशी लालसरसुद्धा दिसत आहे. डाळ चांगली भाजल्या गेली आहे. आता आपण डाळ एका प्लेटमध्ये काढून घेऊ. काही काही ठिकाणी ही डाळ न भाजताच वाटली जाते, पण त्यामुळे आमटी थोडीशी पांढरी दिसते. आता आपण भाजून घेतलेले मसाले वाटून घेऊयात. तर सर्वात अगोदर खोबरं आपल्याला दळून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं फिरून घेतलं की याच्यामध्ये भाजून घेतलेला कांदा टाकायचा आहे. अद्रक आणि लसूणसुद्धा लगेच टाकून घ्यायचा आहे. हे सर्व आपल्याला पाणी टाकून दळून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी पाणी टाकून चांगलं याला बारीक असं दळून घेतलं आहे. तर आता हे वाटण आपलं तयार आहे. त्याच भांड्यामध्ये भाजून घेतलेली डाळसुद्धा आपल्याला दळून घ्यायची आहे. डाळ पण चांगली बारीक अशी दळायची आहे. तर पहा, डाळसुद्धा छान बारीक अशी दळून घेतली आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊयात. एका कढईमध्ये दोन पळ्या तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकूयात आणि मीडियम गॅसवरती या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. सर्व वाटण तेलामध्ये छान असं मिक्स करायचं. वाटण आपल्याला सतत असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ते कढईला लागणार नाही. तर पहा, आता याला छान असं तेल सुटू लागलेलं आहे. वाटण दळत असताना पाण्याचा वापरसुद्धा कमीच करायचा आहे, म्हणजे वाटण पटकन परतल्या जातं आणि शिंतोडेसुद्धा उडत नाहीत. जर वाटणामध्ये पाणी जास्त झालं तर वाटण पटकन परतल्या जात नाही.
तर पहा, आता वाटण छान असं परतलेलं आहे आणि तेलसुद्धा याला सुटू लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूयात. एक चमचा भरून ठेवणीतला मसाला टाकायचा आहे. आपल्याकडे जवळपास सर्वच लोकांकडे हा ठेवणीतला मसाला असतो किंवा ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडरसुद्धा टाकू शकता. तर मस्त आता हा मसालासुद्धा आपल्याला या वाटणामध्ये मिक्स करायचा आहे आणि वापस एक मिनिटभरासाठी मीडियम गॅसवरतीच हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटणाला चांगला रंग येईपर्यंत आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे. तर पहा, मस्त आता याला खूप सारं तेल सुटले आणि रंगसुद्धा छान येत आहे. तर आता आपला मसाला परतून झालेला आहे. पहा, छान असा लालसर ते दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये इळवणी टाकून घेऊयात. तर जे आपण डाळीतलं सार काढून ठेवलेलं आहे इळवणी, ते आपण याच्यामध्ये टाकूयात. सर्व इळवणी मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. वापस याला सर्व मिक्स करूयात. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. एक ग्लास पाणी मी याच्यामध्ये अजून घातलेलं आहे. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला मोठ्या गॅसवरती उकळी आणायची आहे. अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे किंवा चवीनुसार सुद्धा. आपण जी डाळ दळून घेतलेली आहे ती आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. सर्व डाळ याच्यामध्ये टाकून घ्यायची किंवा मग तुम्हाला घट पातळ जशी आमटी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आमटी थोडीशी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे त्यातील डाळ पूर्णपणे आमटीमध्ये मिसळल्या जाते. तर पहा, कुठेच गुठळी वगैरे राहिलेली नाही आहे आणि छान अशी आमटी आता आपली मिक्स झाली आहे. मोठा गॅस करून याला आपण उकळी आणून घेऊ. आमटीला उकळी आल्यानंतर बारीक गॅसवरती ही आमटी आपल्याला पाच ते सहा मिनिटे छान अशी कडू द्यायची आहे, म्हणजे मस्त तिला थोडासा काळपट कलर येतो आणि तरीसुद्धा खूप छान येते. पाच मिनिटे व्यवस्थित अशी ही आमटी बारीक गॅसवरती ठेवली होती आणि मस्त असा आता हिला कलर आलाय आणि तरीसुद्धा खूप छान आली आहे. तर अशी ही आपली झटपट होणारी आमटी बनवून तयार आहे. दिसायला पण छान दिसते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते.
बऱ्याच ठिकाणी आमटीमध्ये कांदा लसूण टाकल्या जात नाही, कारण ती नैवेद्यासाठी वाढायची असते. तर तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये कांदा लसूण टाकू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.